निदर्शनास आणले की विधानभवन इमारतीच्या प्रवेशद्वारावर मेन पोर्च येथे दोन अभ्यागतांमध्ये मारामारी झाली आहे. याबाबत विविध प्रसारमाध्यमांवर देखील बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. विधानमंडळ व विधिमंडळाचे सदस्य यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात आली आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून सभागृहाच्या प्र प्रसिस प्रसीमेमध्ये घडलेली आहे. याबाबत मी विधिमंडळाचे मुख्य सुरक्षा अधिकारी यांना तात्काळ या घटनेचे चा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने मला या घटनेबाबत विधानमंडळाच्या सुरक्षा विभागाच्या मुख्य सुरक्षा अधिकारी यांनी अहवाल सादर केला असून त्यावरून असे दिसून येते की दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सतरा वाजून पंचेचाळीस वाजताच्या सुमारास मुख्य पोर्चमध्ये अचानक दोन अभ्यागतांमध्ये आपसात मारामारी चालू झाली. सदरची मारामारी सुरक्षा पथकाने तात्काळ थांबवली व नमूद इसमांना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यापैकी इसम नामे नितीन हिंदूराव देशमुख वय एकेचाळीस वर्ष याने सदस्य श्री जितेंद्र Awhad यांच्या कार्यकर यांचा कार्यकर्ता असल्याचे सांगितले व दुसरा इसम नामे सर्जेराव बबन टकले वय सदतीस वर्ष याने सदस्य श्री गोपीचंद पडळकर यांचा मावस भाऊ असल्याचे सांगितले. याबाबत संबंधित संबंधितांविरुद्ध तसेच त्यांच्याबरोबरच्या इतर सहा ते सात अनोळखी इसमांविरुद्ध मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे बत्तीस, कलम एकशे एकोणनव्वद एक क ख, कलम एकशे एकोणनव्वद दोन, कलम एकशे नव्वद, कलम एकशे एक्क्याण्णव दोन, कलम एकशे चौऱ्याण्णव दोन, कलम एकशे पंच्याण्णव एक, कलम एकशे पंच्याण्णव दोन आणि कलम तीनशे बावन्न भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर या प्रकरणी फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येत आहे. या प्रकरणी कोणत्याही स्वरूप स्वरूपाची परवानगी नसताना व अधिकृत प्रवेश प्रवेशिका नसताना अनधिकृतपणे विधान भवनाच्या आवारात हे अभ्यागत सदस्यांसोबत आले व त्यांनी मारामारी करून अत्यंत आक्षेपार्ह स्वरूपाचे कृत्य केले आहे असे दिसून येत आहे.
विधानमंडळाच्या प्रसीमेमध्ये अशा स्वरूपाची घटना यापूर्वी कधीही झालेली नाही. सदस्यांनी विधानमंडळात येताना कोणत्याही अनाहूत व्यक्ती व अभ्यागत यांना विधिमंडळाच्या परिसरात आणण्याची मुळात कोणतीही आवश्यकता आहे असे मला वाटत नाही. तसेच असे अभ्यागत कोणत्याही कारणास्तव सदस्यांबरोबर विधानभवनात आलेच तर त्यांच्या वर्तणुकीची संपूर्ण जबाबदारी संबंधित सदस्यांनी घेणे आवश्यक आहे व कोणत्याही अभ्यागताच्या आक्षेपार्ह वर्तक वर्तणुकीसाठी सदस्यांवर देखील जबाबदारी निश्चित करणे गरजेचे आहे. या अप्रिय घटनेच्या अनुषंगाने मी सर्व सदस्यांच्या असे निदर्शनात आणीत आहे की विधिमंडळाचे सदस्य म्हणून आपले कर्तव्य पार पाड पाडत असताना आपणावर विधिमंडळाच्या सर्वोच्च परंपरा राखण्याचे उत्तरदायित्व व जबाबदारी आहे. सदस्यांनी सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर वर्तनाची उच्च मानके पाळणे अपेक्षित आहे. सदस्यांचे वर्तन विधिमंडळाची प्रतिष्ठा वाढवणारे असावे. सभागृहाच्या उच्च प्रथा, परंपरा व गरिमा बाधित होईल असे वर्तन सदस्यांनी करू नये. विधिमंडळाला लोकशाहीचे मंदिर म्हणून संबोधितले जाते. अशा पवित्र ठिकाणी सर्वांनीच विशिष्ट संकेतांचे काटेकोरपणे पालन करणे अनिवार्य आहे. लोकांचा लोकशाहीवरील विश्वास दृढ राहावा असे विधिमंडळ सदस्यांचे वर्तन अस.